संगीता वानखडे झाले 2 वर्षापासून मराठा समाजाला आणि मराठा योद्धा, संघर्ष योद्धा यांना खालच्या पातळीवरती टीका करते. संगीता वानखडे ही, हिचं तोंड बघितलं तर त्या वाळील गोवासारखं हिचं तोंड आहे आणि तो दुसरा एक हेकण्या डोळाचा. <laughs> मराठा समाजावरती तुम्हाला का गरळ वाकण्यासाठी का कोणी टीप दिलेली आहेत का? संगीता वानखडे इतकी निर्लज्ज बाई आहे की संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील 5 कोटी मराठा समाजाचा, गोरगरीब मराठ्यांना न्याय देण्यासाठी लढत आहे आणि संगीता वानखडे कुणाचे तरी रिसिप येते आणि ही बोलत राहते, भुकत राहते, भुकत राहते. अरे तू कोणत्या धर्मासाठी लढते, कोणत्या जातीसाठी लढते? ही संगीता वानखडे भाडोत्री बाई आहे. या संगीता वानखड्याचा जाहीर निषेध करतो आणि संगीता वानखड्याला लवकरच जेलवारी होईल एवढं लक्षात ठेवा. आमच्या महिला रंगाने यांनी हिला चांगला चोप दिला, पण तरी हिला अक्कल आली नाही. मूर्ख, नालायक, बेश्रम बाई आहे ही संगीता वानखडे. इतकी निर्लज्ज बाई आहे ना, बुधवार पेठेतली हिची पैदास आहे का काय कानू? संगीता वानखडे, एवढ्या खालच्या पातळीवर जर कधी तू टीका करत असेल तर तुला कोणीतरी रिसीट पुरवत असेल एवढं नक्की. या ह्याकण्या डोळ्याचं आणि या संगीता वानखड्याचं करायचं काय तर खाली मुंडकं वर पाय. संगीता वानखडे, आणि लवकरच तुझा जाहीर निषेध करतो आणि छत्रपती संभाजीनगरला तुझी पहिली केस ही मी हे करणार. आणि संगीता वानखडे, तुला काळं फासणार आमच्या मा जिजाऊ, आमच्या लेकी बाळी तुला लवकरच काळं फासतील एवढं लक्षात ठेव. तुझ्या वाणीने घराला कुलूप लावून पळून जाते आमच्या भिकारचोट सालीबाई. पैशासाठी तू खालच्या पातळीवर टीका करतेस. तू स्वतःच्या नवऱ्याची झाली नाही, स्वतःच्या आई वडिलाची झाली नाही, तू मराठा समाजाची काय होणार? आणि ह्याकण्या डोळ्याचं दुसरं एक, अरे बाबा तू वकील आहे, वकीलकी कर ना. मराठा आरक्षणाच्या संदर्भात तुझं स्टेटमेंट, तू मी कोर्टात जाईन, मी कोर्टात जाईन, काय तुझी अवकात? <coughs> एवढा शिकला सवरला, काय तुझी अवकात राहिली? ह्याकण्या डोळ्याच्या सदावर्ते, एखाद्या तरी जातीसाठी लढ ना. एखाद्या तू कोर्टामध्ये एखादी बाजू, अरे याला केसच भेटत नाही या सदावर्ते आंधळ्या भोकाच्याला. याला जर कधी केस भेटली असते तर कशाला उड्या मारल्या असत्या? एखाद्या राजकारणाच्या नादी लागून जर कधी मराठा समाजात जर कधी तू वाटोळ करत असता ना सदावर्ते, तुझ्या गांडीत नाही पाणी शिरवलं तर मग आम्हाला बोल तू मराठा म्हणून. ही मराठा जात अशी आहे की कोणाच्या विरोधात आंदोलन करणार नाही, कोणाच्या विरोधात बोलणार नाही, कुणाच्याही जातीला आडवं तिडवं बोलणार नाही. ही मराठा जात आहे. आणि या ह्याकण्या डोळ्याच्या आणि त्या संगीता वानखड्याच्या यांच्या गांडीत जर दम असेल ना तर भर रस्त्यात उभं राहून दाखवा. यांनी घरामध्ये व्हिडिओ बनवायचे, घरामध्ये यांनी सोशल मीडियाची एक पोच पाटा करून काय काय, काय, काय करून त्या वाळेल तोंडाची ला गु खाती संगीता वानखडे, भाकरच खाती ना तू का गु खाती भाडे? लाज वाटायला पाहिजे तुला एवढी. महिला आहे, महिला आहे, आम्हाला वाटतं 2 वर्षापासून काय बोलावं काय बोलावं या संगीता वानखड्याला, पण तू सगळ्यात खालच्या पातळीवर संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला जर कधी बोलत असेल ना, संगीता वानखडे समोरासमोर येऊन तुझा तोंड नाही फोडलं तर मराठ्याच्या अवलाद नाही सांगणार. पुन्हा अधिकार दिला संगीता वानखडेला, त्यांना हाक्याला नवनाथ वाघमारेला, छगन भुजबळला आणि या सदावर्त्याला की मराठा समाजावर गरळ वाका म्हणून. कोणत्याही जातीसाठी लढा, 18 पगड जातीचं नेतृत्व करा, पण त्याला आपलं महत्व पाहिजे. कोणी घोटाळे करतं त्या संगीता गुण खा वानखडे स्वतःच्या नवऱ्याची नाही झाली, ती आपली होणार आहे का? का दुसऱ्या समाजाची होणार आहे? तिला शाबासकी देता तुम्ही सगळेजण तर. वा रे वा, हालाकी मारून तरी टाकलं तर त्या संगीता वानखडे, सदावर्ते, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांची सर्वांची पोलखोल करणार आम्ही आता. आता रस्त्यावर लढाई लढायला तयार आम्ही.
हे लक्षात ठेवा सर्वांनी. आता रस्त्यावरली लढाई लढू आणि प्रत्येकाला जा विचारून, कोणी म्हणतं निजामाच्या आवल्यात मराठे, कोणी म्हणतं बुधवार पेठेमध्ये झोपलं, कोणी म्हणतं यांची अवकातच नाही. वा अरे वा. आणि समाजात तेढ निर्माण करतोय लक्ष्मण हाके. छगन भुजबळ, तू घोटाळे केले तर ते का तू समाजासाठी केले होते का?